नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी माझी एक नवी कोरी कथा घेऊन आले आहे. कथेचे नाव राजकीय घराणेशाही. लेखिका व वाचिका swati pund. चला तर मग आपल्या कथेला सुरुवात करूया. सुरेश आमदार आप्पासाहेबांच्या केबिनबाहेर उभा होता. आप्पासाहेब त्यांच्या चार पाच कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करत होते. सुरेश जवळजवळ अर्धा तास त्यांच्या केबिनबाहेर उभा होता, पण त्याला आत जाण्याचे धाडस काही होत नव्हते. आपण आपले विचार आप्पासाहेबांसमोर मांडले तर ते रागावतील का, या विचारांनी सुरेश बेचैन झाला होता. पण त्याचं दुसरं मन म्हणत होतं, अरे वेड्या, ही गोष्ट आज आत्ताच बोल. एकदा वेळ निघून गेली तर तुला आयुष्यभर काहीच मिळणार नाही. तेवढ्यात आप्पासाहेबांच्या केबिनचा दरवाजा उघडून एक कार्यकर्ता बाहेर आला आणि केबिनच्या अर्धवट उघडलेल्या दारातून आप्पासाहेबांचे लक्ष सुरेशकडे गेले. अरे सुरेश, आत ये बेटा. अरे सरळ आत यायचं ना, तू आम्हाला मुलासारखाच आहेस. आप्पासाहेब प्रेमाने हसत हसत म्हणाले. आप्पासाहेबांच्या या शब्दाने सुरेशला जरा धीर आला. तो केबिनमध्ये जाऊन आप्पासाहेबांच्या समोरच्या खुर्चीवर बसला. त्याचा चेहरा घामाने डबडबलेला होता. त्याने खिशातून रुमाल काढत चेहरा पुसला. आप्पासाहेबांची चाणाक्ष नजर त्याचा चेहरा निरखत होती. साहेब, जरा मला ना खाजगी बोलायचं होतं, सुरेश चाचरत म्हणाला. आप्पासाहेबांनी त्यांच्या आजूबाजूला बसलेल्या चार कार्यकर्त्यांना डोळ्यानेच इशारा केला. त्याबरोबर ते चौघेही केबिन बाहेर निघून गेले. बोल, काय म्हणतोस? आप्पासाहेब आपल्या भेदक नजरेने सुरेशकडे रोखून पाहत म्हणाले. साहेब, गेली तीस वर्ष मी तुमची सेवा करतोय. मी तुमचा तळागाळातून वर आलेला निष्ठावान कार्यकर्ता आहे. या वेळेला तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवणार नाही, तर तुम्ही मला आपल्या पक्षातर्फे तिकीट देताल का? सुरेश गांगरून चाचरत म्हणाला. हे ऐकताच आप्पासाहेबांची देहबोली एकदम बदलली. ते खुर्चीत एकदम ताठ बसले. त्यांचा चेहरा क्रुद्ध झाला. डोळे रागाने लाल लाल झाले. सुरेशकडे तिरस्काराने बघत ते म्हणाले, अरे काय हे, पिऊन आलास का? तुला दिवसा चंद्र तारे दिसतायत म्हणून विचारलं.
आपल्या लायकीत राहायचं, नसती स्वप्न बघायची नाहीत. तुला फक्त प्रचार प्रमुख म्हणून काम करायचे आहे. निघ आता. आप्पासाहेबांचे हे शब्द ऐकताच सुरेशचे मन अपमानाने, दुःखाने उद्विग्न झाले. सीतेला ज्याप्रमाणे धरणीने दुभंगून आपल्यात सामावून घेतले तसे आपल्याला पण धरणीने सामावून घ्यावे असे त्याला वाटू लागले. सुरेशला आपले सारे जीवन व्यर्थ आहे असे वाटू लागले. तो अपमानित होऊन खाली मान घालून आप्पासाहेबांच्या केबिन बाहेर आला. त्याने पार्किंगमधून आपली कार बाहेर काढली व तो आपल्या घराच्या दिशेने जाऊ लागला. घरापर्यंतचा लांब लचक रस्ता कापता कापता त्याचे मन भूतकाळात गेले. सुरेशचे आईवडील शेतकरी होते. ते मध्यमवर्गीय होते. सुरेश पाच भावा बहिणींमध्ये सर्वात धाकटा व लाडका होता. त्यामुळे त्याचे लहानपणी अंमळ जास्तच लाड झाले. त्याचा परिणाम असा झाला की सुरेश या लाडाने थोडा बिघडला. दिवसभर मित्रांबरोबर गोट्या खेळणे, क्रिकेट खेळणे अशा खेळातच तो गुंग असे. कधी शाळेत जायचा तर बऱ्याचदा शाळा बुडवायचा. अभ्यासाचा त्याला फार कंटाळा येई. पण त्याला भरपूर मित्र होते व त्याच्यात नेतृत्व गुण होता. पण सुरेशचा व्रात्यपणा दिवसेंदिवस वाढत होता. तो त्याच्या आईवडिलांचे पण ऐकत नसे. त्यामुळे त्यांनी सुरेशपुढे अगदी हात टेकले होते. असेच दिवस जात होते. सुरेशचे चारही भाऊ बहीण चांगले शिकले व कामाधंद्याला लागले. पण सुरेश, त्याचे दहावीपर्यंत शिक्षणही झाले नव्हते. सुरेशने आपल्या पायावर उभे राहावे असे त्याच्या वडिलांना गणपतरावांना फार वाटे. पण खावे प्यावे व गावभर उनाडक्या करत हिंडावे हेच जीवन सुरेशला आवडत होते. एक दिवस गणपतरावांनी सुरेशला निक्षून सांगितलं, चार पैसे जेव्हा मिळवशील तेव्हाच या घरात ये, नाहीतर तुझं तोंड कुठं पण काळं कर. तुला फुकट पोसायला मी रिकामा नाही. वडिलांचे हे शब्द सुरेशच्या अगदी जिव्हारी लागले. तिरीमिरीत तो घर सोडून निघाला. पण जाणार कुठे? अपुऱ्या शिक्षणामुळे त्याला कोठे नोकरी मिळणे पण शक्य नव्हते. अंग मेहनतीची कामे करायची पण त्याला सवय नव्हती.
या कठीण समयी त्याला त्याचा मित्र महेशने मदत केली. महेश त्याला म्हणाला, अरे तू आपले आमदार आप्पासाहेब यांच्याकडे नोकरी का नाही करत? लई चांगले आहेत ते. मी पण जातो की त्यांच्याकडं कामाला. पण ते ठेवतील का मला कामावर? माझे शिक्षण पण काही नाही. सुरेशने शंका विचारली. अरे आपण उद्या जाऊ त्यांच्याकडं, उगीच शंका नको काढूस, महेश म्हणाला. आमदार आप्पासाहेबांना पण अशी उत्साही, ताज्या उसळत्या रक्ताची तरुण मुलं हाताखाली हवीच होती. त्यामुळे त्यांनी सुरेशला आनंदाने नोकरी दिली. झालं. सुरेश आप्पासाहेबांकडे झाडू पोछा करणे अशी हलकी सलकी कामे करू लागला. काम लहान असो की मोठे, सुरेश ते अगदी मन लावून व प्रामाणिकपणे करे. त्यामुळे आप्पासाहेबांची त्याच्यावर मर्जी बसली व तो हळूहळू आप्पासाहेबांचा निष्ठावान कार्यकर्ता झाला. अनेक जबाबदारीची मोठी कामे त्याच्यावर सोपवली जाऊ लागली. तो आप्पासाहेबांचा उजवा हात म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याला पूर्वी कार्यकर्ते सूर्या म्हणून हाक मारीत, पण आता मात्र तो सर्वांचा लाडका सुरेश दादा झाला होता. आप्पासाहेबांनी आयोजित केलेल्या मोर्चाचे नियोजन करणे, सभेला गर्दी जमवणे, कोणाचा गेम करणे, आप्पासाहेबांचे लहान मोठे गुन्हे आपल्या अंगावर घेऊन तुरुंगात जाणे व भरपूर मार खाणे हेच आता सुरेशचे जीवन झाले होते. अर्थात या बदल्यात आप्पासाहेबांनी सुरेशला घरदार, गाडी व पैसा पण दिला होता. पण सुरेशने आत्तापर्यंत घेतलेल्या रिस्कच्या बदल्यात तो कमीच होता. सुरेशचे वय आता पन्नास झाले होते. गेली तीस वर्षे तो आप्पासाहेबांकडे काम करत होता. आपले पूर्ण तारुण्य त्याने आप्पासाहेबांच्या सेवेत घालवले होते. त्यामुळेच आता आप्पासाहेबांनी आपल्याला विधानसभेचे तिकीट द्यावे अशी रास्त भावना त्याच्या मनात येत होती. पण आज त्याच्या भावनांचा चक्काचूर झाला होता. अशा विषण्ण मनस्थितीत तो घरी पोहोचला. त्याला रात्रभर झोप आली नाही. जर आप्पासाहेब आपल्या कामाचे चीज करत नसतील, आपल्याला अशी अपमानास्पद वागणूक देत असतील तर काय करायचं, याच विचारात तो गुंग होता.
आपण आप्पासाहेबांना सोडून दुसऱ्या पक्षात गेलो तर? अचानक असा विचार सुरेशच्या मनात आला. पण केवळ या विचारानेच तो हादरला. नाही नाही, मग तर आप्पासाहेब मला जिवंतच ठेवणार नाहीत, तो स्वतःशीच पुटपुटला. मग काय याच पक्षात मन मारून राहायचं, अपमान सहन करायचा? सुरेशचे दुसरे मन त्याला म्हणाले, हो, काही इलाज नाही. आप्पासाहेबांचे आप्पासाहेबांमुळे तुझे नाव पोलीस रेकॉर्डला आहे. ते तुला कोणत्याही खोट्या गुन्ह्यात अडकवून आत टाकतील. स्वतःचा जीव वाचवायचा असेल तर आता गरीब गायीसारखे होऊन आप्पासाहेबांकडेच राहा. सुरेश स्वतःशीच पुटपुटला. नवा दिवस उजाडला. सुरेशने पण आपला नवा निर्णय घेतला होता. सकाळी सकाळीच तो आपले सर्व आवरून आप्पासाहेबांच्या सेवेत रुजू झाला. जणू काही झालेच नाही अशा पद्धतीने तो वावरत होता. पण आप्पासाहेब मात्र जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते. असाच एक आठवडा गेला आणि आप्पासाहेबांच्या कार्यालयात एक बातमी पसरली की आप्पासाहेबांचा मुलगा विश्वजीत याला पक्षातर्फे विधानसभेची उमेदवारी मिळाली आहे. या बातमीने सुरेश परत एकदा खचून गेला. त्याच्या मनात आलं, हा विश्वजीत आत्ताच परदेशातून शिक्षण पूर्ण करून आलाय. याला साधं मराठी पण बोलता येत नाही. याला आपल्या संस्कृतीची माहिती नाही, तरी याला तिकीट मिळालं. आणि मी मी याच मातीत वाढलेला, याच संस्कृतीत रुजलेला, राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव असलेला, पण मला तिकीट नाही. हा कुठला न्याय आहे? ही कुठली लोकशाही आहे? काय कमी आहे माझ्यात? आहे, एकच कमी आहे माझ्यात, फार मोठी कमी आहे. मी आप्पासाहेबांचा मुलगा नाही. जसा राजाचा मुलगा राजा होतो तसा आमदाराचा मुलगाच आमदार होतो. ही घराणेशाही आहे. येथे कर्तृत्वाला, निष्ठेला, कष्टाला, हुशारीला काहीही महत्त्व नाही. येथे फक्त रक्ताची नातीच महत्त्वाची असतात. या विचाराने सुरेश खिन्न झाला. त्याचे कामात मन लागेना. तो काम सोडून घरी निघून गेला.
त्याच्या या हालचालींकडे आप्पासाहेबांचे खबरे लक्ष ठेवून होते. ही बातमी ताबडतोब आप्पासाहेबांकडे पोहोचली. आप्पासाहेबांनी त्यांच्या एका जवळच्या कार्यकर्त्याला बोलावले व म्हणाले, आजकाल हा सूर्या फार उडायला लागलाय, त्याचा उद्याच्या उद्या बंदोबस्त करा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हायवेवर सुरेशचे छिन्न विछिन्न झालेले प्रेत सापडले. पोलिसांनी खूप चौकशी करूनही त्याच्या मृत्यूचे कारण व खुनी सापडले नाहीत. राजकारणातील घराणेशाहीने अजून एक बळी घेतला होता. तर मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली कथा? कथा आवडली असेल तर कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण अवश्य लिहा. तसेच swati's kathakathan या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर परत भेटूया एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.